नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी, आदिवासी सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करा. नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरलेला आदिवासी सहकारी साखर कारखाना काही वर्षापासून बंद असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष, ऊस उत्पादक शेतकरी यांच्या वतीने नवापूर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन कारखाना तातडीने सुरू करण्याची मागणी करण्यात आली. दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी हे निवेदन सादर करण्यात आले. शेतकरी प्रतिनिधींनी निवेदनात नमूद केले की सन दोन हजार तेवीस चोवीस पासून साखर कारखाना बंद असून यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. गेल्या वर्षी सव्वीस सप्टेंबर रोजीही शेतकरी शिष्टमंडळाने कारखाना सुरू करण्याबाबत निवेदन दिले होते, मात्र अद्याप ठोस निर्णय झालेला नाही. शेतकऱ्यांनी चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये गाळप हंगाम तातडीने सुरू करण्याची कारखान्याच्या चेअरमन व संचालक मंडळाने शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करावी आणि बंद अवस्थेत असलेल्या कारखान्यामुळे कर्मचारी व ऊस उत्पादकांचे झालेले नुकसान लक्षात घेऊन शासनाने हस्तक्षेप करावा अशी मागणी केली. प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष आणि ऊस उत्पादक शेतकरी यांनी जाहीर केले की सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता डोकारे संचालित आदिवासी सहकारी साखर कारखाना प्रांगणात एकत्र येऊन ठोस निर्णय घेण्यात येईल. या निवेदनावर प्रजाराज शेतकरी समिती अध्यक्ष वाड्या गावित, सचिव सुरेश फत्तेसिंग गावित, कांतीलाल महार्या गावित, रमेश रामदेव बिराडे, कॉम्रेड दिलीप गावित, धनजी रडत्या गावित, आसाराम गोना गावित, लाजरेस वसावे, मुकेश मंजी गावित, प्रमोद हिम्मत वाघ, विनोद गावित, उमरसिंग दादा वसावे, मोहन वसावे, संजय वळवी यांच्यासह शेकडो ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्यात. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की कारखाना पुन्हा सुरू झाल्यास स्थानिक रोजगार, ऊस शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी मिळेल. दरम्यान या मागणीवर प्रशासन, चेअरमन आणि संबंधित अधिकारी यांच्यात चर्चा सुरू असून लवकरच सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा तालुक्यातील जनतेत व्यक्त केली जात आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
आज दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी मागच्या वर्षापासून आदिवासी साखर कारखाना डोकारे हे बंद असल्याने अनेक संघटनांनी तहसील कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आम्ही प्रजासत्ताक आपलं प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष मिळून आम्ही मागच्या वेळेस तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं, पण आता मधल्या पिरियडमध्ये जे संचालक मंडळ आहे त्यांना लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांना तसेच द्वारकाधीश कारखाना मालक सावंतसाहेब यांना निवेदन निवेदन दिलं आणि पुढच्या सतरा तारखेला कारखान्याच्या परिसरामध्ये शेतकऱ्यांची सभा होणार आहे आणि त्या सभेत कारखाना चालू व्हावा या चर्चेसाठी आदरणीय भरतभाऊ गावित, चेअरमन डोकारे साखर कारखाना, तसेच द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक सावंतसाहेब, तसेच नवापूर तालुक्याचे प्रतिनिधी आदरणीय आमदार शिरीषदादा नाईक या नाईक साहेब यांनी सगळ्यांनी मिळून कारखाना चालू करावा अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आम्ही पूर्ण तालुक्यातील शेतकरी, उत्पा उत्पादक शेतकरी साखर कारखान्याच्या परिसरात बसणार आहे आणि ह्या विषयावर चर्चा करणार आहे. आम्ही वैयक्तिकरित्या भरतभाऊंशी चर्चा केली. भरतभाऊंचं म्हणणं असं आहे की कारखाना चालू झाला पाहिजे. शिरीषदादांशी चर्चा केली, शिरीषदादा म्हणताय कारखाना चालू झाला पाहिजे. द्वारकाधीश कारखान्याचे मालक सावंतसाहेब यांच्याशी चर्चा केली, ते मालक सांगतायत की कारखाना चालू झाला पाहिजे. आता चालू होण्यासाठी नेमकी वेळ कसली आहे, विलंब कसला आहे, ह्यासाठी आम्ही शेतकरी सतरा तारीख येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही कारखान्यावर शेतकऱ्यांचा मेळा घेतला आहे, तिथे बसणार आहे. आणि आदरणीय भरतभाऊ ह्यांना विनंती आहे की कारखाना लवकरात लवकर चालू करावा, जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक पिळवणूक होणार नाही. आणि कार नवापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी गुऱ्हाळ चालू आहेत. हा गुऱ्हाळ मालकांनी स्वतःचे भाव ठरवून शेतकऱ्यांना मागच्या वेळेस ज्याप्रमाणे लूटमार केली तसे यावर्षी होऊ नये, शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होऊ नये, यासाठी आम्ही प्रजाराज शेतकरी समिती, कम्युनिस्ट पक्ष आणि इतर समित्या, इतर संघटना ह्यासुद्धा ह्या मोर्चाला, आपल्या या आंदोलनाला किंवा या बैठकीला पाठिंबा देतील असे अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं व्यक्त करतोय.